लाडकी बहीण संकटात, पैसे करावे लागतायत परत. आता लाडक्या बहिणी होणार अपात्र. नेमकं झालंय काय आणि कोण अपात्र होणार व कोणाला पैसे परत करावे लागणार, बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या जोरावरती महायुतीला यश देखील आलं आणि या यशानंतर लाडक्या बहिणीला अगोदर कुठेही त्यांचा काहीही पर्वा न करता निवडणुकींच्या अगोदर जी येईल ती लाडकी बहीण म्हणून सर्वांच्या खात्यावरती पैसे दिले. मग त्यातल्या कोणत्या अटींना तपासले ना कोणती पात्रता, परंतु झालंय काय आता या अटी आणि या पात्रतेच्या जोरावरतीच अनेक लाडक्या बहिणींना आता काढलं जात आहे. त्यामुळे आता कोणत्या लाडक्या बहिणींना काढलं जाणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींकडून पैसे वसूल केले जाणार तेच आपण बघू. तर काही लाडक्या बहिणींनी पैसे देखील परत केले. मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतो बघा. स्क्रीनशॉटमध्ये सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतोय. त्या बघा, ह्या इथं ठिकाणी लिहिलेलं आहे, अपात्र असलेल्या लाडक्या बहिणींनी पैसे केले परत, लाभार्थ्यांची पडताळणी निरंतर सुरूच राहणार. तर लोकमत न्यूजमध्ये हा जो मायना छापून आला लाडक्या बहिणी संदर्भात, ती एकदा तुम्ही वाचा, मग मी तुम्हाला पुढे सांगतोय. तर मी एकदा तुम्हाला ते वाचून दाखवतो. संपूर्ण महाराष्ट्रातील मतदारसंघावर भुरळ घालणाऱ्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच असून आतापर्यंत अनेक पात्र लाभार्थ्यांनी आपले पैसे देखील परत केले आहेत. पडताळणीची प्रक्रिया निरंतर सुरू असून अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती महिला व बाल विकास आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी देखील दिली. याच दरम्यान आचारसंहितेच्या काळात उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू होती. त्याशिवाय येत्या काही दिवसांत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता घेऊन योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी निश्चित केली जाणार असून लवकरच पुढील हप्ताही देण्यात येणार असल्याचेही सूत्रांनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्नाची अट जी होती ती 2.5 लाख रुपये प्रतिवर्ष अशी ठरवण्यात आली होती. तसेच लाभार्थ्याने अन्य शासकीय योजनांचा लाभ घेतला नसल्याचा दावा या ठिकाणी नसावा अशी अट देखील घालण्यात आली होती. मात्र पडताळणी न करता अर्ज मंजूर करण्याचे तोंडी आदेश देण्यात आले. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही पडताळणी रखडली होती. मात्र आता लाभार्थ्यांची जी पडताळणी ती करण्यात येत असून ही प्रक्रिया निरंतर सुरूच राहील. अपात्र लाभार्थ्यांवर राज्यात अनेक ठिकाणी कारवाई देखील करण्यात आली आहे. तर काही अपात्रतांना योजनेतून घेतलेले पैसे परत करण्याचे आदेश दिले आणि ते केले देखील असल्याची माहिती नारनवरे यांनी दिलेली आहे. तर योजनेचे पैसे परत करण्यासाठी स्वतंत्र शीर्ष तयार करण्यात आले असल्याचेही सांगितले जात आहे. तर त्यामुळे पुढील पडताळणी सुरूच राहील असेही त्यांनी म्हटलं आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी राज्यात 2 कोटी 52 लाखांहून अधिक लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. तर पुणे जिल्ह्यात 20,48,000हून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले होते. योजनेचा 15 ऑक्टोबरपर्यंतचा अंतिम मुदत दिली होती. तर 16 ऑक्टोबरला आचारसंहिता जाहीर झाल्यामुळे नव्याने आलेल्या अर्जाची छाननी आणि मंजुरीची प्रक्रिया होऊ शकली नव्हती. त्यामुळे जिल्ह्यातील सुमारे 1 लाखाहून अधिक अर्ज आचारसंहितेत अडकले होते. मात्र त्यापूर्वी जिल्हा प्रशासनाने 50,000 अर्जांची छाननी करून त्याला मान्यताही दिली. याबाबत महिला व बाल विकास बालकल्याण विभागाची बुधवारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग झाली. त्यावेळी महिला व बाल कल्याण विभागाचे सचिव अनुपकुमार यादव यांनी अधिकाऱ्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यात प्रलंबित अर्जांबाबत चर्चा होऊन त्यांची छाननी करण्यात यावी अशी सूचना त्यांनी दिली. तर छाननी प्रक्रिया तातडीने सुरू करा, 2 दिवसात त्यांना मान्यता द्या, काही किरकोळ त्रुटी असल्यास त्या अर्जदारांना अर्ज पुन्हा भरावयास सांगा अशा सूचनाही बैठकीत दिल्या. तर आता लाडक्या बहिणींना लवकरच पुढचा हप्ता येणार असून त्याचबरोबर जे अटी त्यांनी घातल्या होत्या त्या अटी आता कायम ठेवून अतिशय बारकाईने त्यांच्या अर्जाची छाननी केली जाणार व जे पात्र नसतील, ज्या अटी पूर्वी होत्या त्या अटी जर त्या ॲक्सेप्ट करत नसेल तर त्यांचे अर्ज बाद देखील केले जाणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते त्यांना पैसे आले त्यांना परत करण्याचे आव्हान या ठिकाणी महिला व बालविकास विभागाकडून केले जात आहे. आणि त्या संदर्भात अनेकांनी तसे पैसेही वापस केल्याचं या ठिकाणी नानवरे यांनी सांगितलं. तर तुम्ही जर खरंच यात पात्र असाल तर तुम्ही हा अर्ज भरला आणि अपात्र असाल तर हे पैसे परत केले का? केले नसेल तर तुमच्यावरती देखील काही कारवाई होण्याची शक्यता आहे का, असे तुमच्याही मनात प्रश्न असेलच. परंतु आता यासाठी त्यांनी आवाहन केलं की जे अपात्र आहे त्यांनी पैसे परत करा, कारण सरकारी योजनेचा लाभ घेणारेसुद्धा यात अनेक जणांनी अर्ज केले. कोणी कोणी तर आपल्याला सोशल मीडियावरती बघायला भेटलं की पुरुषांनी लेडीजचा स्वरूप धारण करून फोटो बनवून त्यांनी देखील लाभ घेतलेला आहे. तर अनेकांनी असे लाभ घेतले. त्यामुळे ही लाडकी बहीण योजना जरी लाभ सर्वांना मिळाला तरी आता इथून पुढे ती खूप बारकाईने हाताळली जाण्याची शक्यता आता महिला व बाल विकास विभागाकडून केली जात आहे. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तशा सूचनाही दिल्या. त्यामुळे आता ही लाडकी बहीण योजना जरी पहिली तुम्हाला सोपी वाटत होती तर ती आता अवघडातल्या अवघडात जाणार आहे, कारण जे पात्र राहील त्यांनाच आता या योजनेचा लाभ भेटेल. आणि शासनाने दिलेलं आश्वासन म्हणजेच 1500 ऐवजी 2100 रुपये प्रति महिना या दरम्यान आता मिळण्याची शक्यता देखील वर्तविली जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही यात खरंच पात्र आहात किंवा अपात्र, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.